15व्या वित्त आयोगाअंतर्गत ग्रामपंचायतींना विकास कामे मार्गी लावण्यासाठी चालू आर्थिक वर्षासाठी बंधित आणि अबाधित निधीचा पहिला हप्ता जिल्हा परिषदेकडे अनुक्रमे ऑक्टोबर आणि डिसेंबर महिन्यात प्राप्त झाला आहे. त्यानुसार जिल्ह्यातील 858 ग्रामपंचायतींना निधीचं वितरणही करण्यात आले.
ऑक्टोबरमध्ये 38 कोटी तर डिसेंबरमध्ये 25 कोटी 71 लाख 50 हजार निधी प्राप्त झाला आहे. ग्रामपंचायतींना तयार केलेल्या विकास आराखड्यातील कामांवर हा निधी खर्च करावा लागणार आहे. शिवाय आराखड्यात समावेश नसलेले कामे करणे आवश्यक वाटल्यास त्यासाठी ग्रामसभेची मान्यवरी घ्यावी लागणार आहे. ज्या ठिकाणी प्रशासन आहे अशा ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला हा निधी देण्यात आला आहे. जानेवारी 2024 पर्यंत 50% निधी खर्च करण्याची अट शासन निर्णयामुळे ग्रामपंचायतींसमोर हा निधी खर्च करण्याचा पेच निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतींना हा निधी लोकसंख्येनुसार वितरित केला जातो. ग्रामपंचायतींना तयार केलेल्या विकास आराखड्यातील कामांवर हा निधी खर्च करावा लागणार आहे. या निधीच्या खर्चापोटी दायित्व निर्माण करता येत नाही किंवा हस्तांतर देखील खर्च करता येणार नाही आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.